नमस्कार मित्रांनो, मी अक्षय अक्कादार स्वागत करतो आपलं आपल्या Shetiudyoglive YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाचा अपडेट घेऊन आलेलो आहे की शेतकऱ्यांना शासनाद्वारे पीक कर्जावर एक टक्का व्याजदराने अर्थसहाय्य केलं जाणार आहे. तर मित्रांनो, याबाबतचा शासन निर्णय नुकताच महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे. तर या शासन निर्णयानुसार जे महाराष्ट्रातील शेतकरी असतील आणि जे शेतकरी पीक कर्ज घेत असतील अशा शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. पीक कर्जावर एक टक्का व्याजदराने अर्थसहाय्य देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने नुकताच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेतलेला आहे. तो शासन निर्णय काय आहे आणि शेतकऱ्यांना ही जी मदत आहे ती एक टक्का व्याजदराचं अर्थसहाय्य कशा प्रकारे केलं जाईल, योजनेचा लाभ कसा दिला जाईल, याची अंमलबजावणी कोणत्या प्रोसेसने होईल याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Shetiudyoglive YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि शासन निर्णयाबद्दलची माहिती, योजनांबद्दलची माहिती आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाते. तर मित्रांनो, वेळ न लावता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, राज्य शासनाने राज्यातील शेतकऱ्यांना सहा टक्के व्याजदराने अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा होण्यासाठी शासकीय अर्थसहाय्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार केंद्र शासनाच्या धोरणानुसार बँका ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना सात टक्के व्याजदराने कर्ज पुरवठा करणार आहेत त्या ठिकाणी बँकांनी सात टक्क्याऐवजी शेतकऱ्यांना सहा टक्के व्याजदराने कर्ज पुरवठा करावा असे राज्य शासनाचे धोरण आहे. या प्रयोजनासाठी एक टक्का व्याज फरकाच्या रकमेचा आर्थिक भार शासनावर आहे. सन दोन हजार सहा व सात पासून खरीप व रब्बी हंगामामध्ये राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँका व सन दोन हजार तेरा चौदा पासून शेतकऱ्यांना रुपये तीन लाखापर्यंत अल्पमुदत पीक कर्ज वाटप करणाऱ्या खाजगी बँकांना या निर्णयाचा लाभ देण्यात येणार आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या चालू आर्थिक वर्षासाठी शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी एक टक्का दराने अर्थसहाय्य योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या शासनाच्या विचारानुसार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केलेला आहे. शासन निर्णय आपण इथे पाहू शकता मित्रांनो, सन दोन हजार तेवीस चोवीस मधील अर्थसंकल्पित तरतुदीचे वितरण करण्याबाबत शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी एक टक्का व्याजदराने अर्थसहाय्य करण्याबाबत शासन निर्णय जाहीर झालेला आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही याबद्दलची सविस्तर अशी माहिती घेऊ शकता. तर यामधील महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते आपण आता पाहणार आहोत. शासन निर्णय डायरेक्टली आपण पाहूयात. सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षात शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी एक टक्का दराने अर्थसहाय्य योजनेअंतर्गत दोन हजार चारशे लाख अर्थसंकल्पित निधी वितरणासाठी उपलब्ध आहे. त्यापैकी दोनशे चाळीस लाख एवढ्या निधीचे वितरण व चारशे ऐंशी लाख निधीचे वितरण, त्याचबरोबर दोनशे चाळीस लाख निधीचे वितरण वेगवेगळ्या शासन निर्णयान्वये करण्यात आलेलं आहे. तसेच आता नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने अर्थसंकल्पीय तरतुदीच्या सत्तर टक्के म्हणजेच सातशे वीस लाख रुपये म्हणजेच सात कोटी वीस लाख रुपये निधीचे वितरण करण्यास या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. कारण अशा प्रकारे दोन हजार चारशे लाख म्हणजेच दोन कोटी चाळीस लाख एवढा निधी वेगवेगळ्या शासन निर्णयान्वये वेगवेगळ्या तारखेला वितरित करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी आता सत्तर टक्के म्हणजेच सातशे वीस लाख म्हणजेच सात कोटी वीस लाख निधी आता वितरित करण्यात येणार आहे. या शासन निर्णयानुसार या वितरणासाठी मान्यता देण्यात आली. मित्रांनो, या शासन निर्णयासोबतच महत्त्वाच्या सूचना व अटी या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेल्या आहेत, त्या आपण खाली पाहूयात की वरीलप्रमाणे मंजूर करण्यात आलेला निधी संबंधित बँका संस्थास वितरित करताना आहरण व संवितरण अधिकारी यांनी सदर रकमेबाबत उपयोगिता प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे व त्याची प्रत शासनास सादर करावी. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा शासन निर्णय शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाद्वारे जाहीर करण्यात आला आहे आणि या शासन निर्णयानुसार आता जे शेतकरी पीक कर्ज घेतील किंवा जे शेतकऱ्यांकडे पीक कर्ज या अगोदर आहे अशा शेतकऱ्यांना एक टक्का व्याजदराने अर्थसहाय्य केलं जाणार आहे. अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे आणि अतिशय आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, या शासन निर्णयाबद्दल अधिकची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा शासन निर्णय व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम ग्रुपवर सुद्धा याची लिंक अवेलेबल करून दिलेली आहे. हा शासन निर्णय सविस्तररित्या तिथे जाऊन तुम्ही माहिती याबद्दलची घेऊ शकता. टेलिग्राम ग्रुपची लिंक सुद्धा मित्रांनो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं अपडेट शेतकऱ्यांसाठी होतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे अपडेट्स, नवनवीन शासन निर्णय, नवनवीन योजना याबद्दलचे माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाते. तुमच्या या योजनेबद्दल, या शासन निर्णयाबद्दल काही कमेंट्स असतील, काही प्रश्न असतील तर आम्हाला तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्यावर उत्तर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.